पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
या आठवड्यात आपण रानातील वृत्तींबद्दल शिकणार आहोत. चुकीचे समज जे आपल्याला वचनदत्त भूमीऐवजी रानातल्या जागेत राहण्यास प्रवृत्त करत असतात. कुणी आहे का जे आश्वासनांबद्दल बोलून दमलेत आणि आता ते जगायलाही तयार आहेत? बरोबर. आपण मिस्रात सुरुवात करतो, अविश्वासू बनून देवाला दुरावतो, त्यातून बाहेर येऊन वचनदत्त भूमीकडे प्रस्थान करतो. सगळेजण रानातून एक चक्कर मारतात आणि ती चक्कर जाऊन मिळते दैहिकतेला. याचा संबंध आत्म्याशी एकरूप होण्यात आहे. न तारलेल्या माणसाचा पुनर्जन्म होत नाही. जेव्हा तुम्ही तारले जाता तेव्हा तुमचा जन्म ख्रिस्तात होतो आणि ख्रिस्तात नवीकरण होतं, दैहिक आणि मांसल असून सुद्धा. जोवर आपण त्या जागेत आहोत, म्हणजेच आपल्यात आध्यात्मिक परिपक्वता नाहीये, आपण फक्त रानावनात भटकत जगतोय. वचनदत्त भूमीत जगणं म्हणजे फक्त देवाची आश्वासनं नाही, तर आपल्यामध्ये एक परिपक्वतेचं प्रमाण आहे जिथे आपण काय विचार करतो या वृत्तीला महत्व आहे. काय हवंय, काय वाटतंय याला नक्कीच नाही. काय विचार करतोय, काय वाटतंय, काय आपल्याला हवंय. आपल्याला देवाच्या वचनानुसार जगायचंय, इच्छेनुसार जगायचंय, आपल्या नाही. आपल्या सगळ्यांकडे आत्मा आहे. हा आत्मा तुमचं मन आहे, मर्जी आहे, भावना आहे. आणि आपलं मधाळ तोंड आत्म्याला जे वाटतं ते व्यक्त करत असतं. आणि मला हवंय वाटतंय जाणवतंय, मला हवंय वाटतंय जाणवतंय. आपण म्हणून जेव्हा आपण दोषात जगतो जे देवाने ख्रिस्ताद्वारे आधीच वगळलंय, आपल्याला तसं जगायची गरज नाही. पण आपण जर तसं जगणं सुरूच ठेवलं तर आपण वाळवंटात भटकत राहू. आणि आता तीनच उरले आहेत आणि आपण आठव्या गोष्टीची सुरुवात करणार आहोत. चुकीची वृत्ती जी इस्रायली लोकांची होती, ज्यामुळे ते देवाच्या मर्जीपासून परावृत्त परावृत्त राहिले. देव मला आशीर्वाद देणार नाही कारण माझी योग्यता नाही. हो, हे खरं आहे, आपली योग्यता नाहीये. पण म्हणजे असं नाही की देव आशीर्वाद देऊ शकणार नाही. आमेन. आपण काय चुकीचं करतोय हे बघायचं थांबवून आपण देव काय बरोबर करतोय हे पाहायला हवं. आमेन. आता इफिसकरास एक चार पाच, अतिशय सुंदर असं वचन. त्याप्रमाणे आपण त्याच्या समक्षतेत पवित्र व निर्दोष असावे. देवाने तुम्हाला का निवडलं? कारण तो तुमच्यावर प्रेम करतो. म्हणून त्यांनी जगाच्या स्थापनेपूर्वी आपल्याला ख्रिस्ताच्या ठाई निवडून घेतले. देव तुमच्याबरोबर अडकून राहिला नाही, त्याने तुम्हाला निवडलं.
आमेन. खरं तर त्याला सुरुवातीपासूनच तुमच्याबद्दल सगळं माहीत होतं. तुम्ही देवासाठी कोणतंही आश्चर्य नाही. देव असं म्हणत नाही की अरे रे बापरे, मला काय मिळालं हे. त्याने आपल्या मनाच्या सत्संकल्पाप्रमाणे आपल्याला येशू ख्रिस्ताद्वारे स्वतःचे दत्तक होण्याकरिता प्रेमाने पूर्वीच नेमिले होते. त्याप्रमाणे आपण त्याच्या समक्षतेत पवित्र व निर्दोष असावे. पवित्र व निर्दोष असावे म्हणून. आता दोष या शब्दाशी तुम्ही परिचयाचे नसाल, पण आपण आज त्याबद्दल जरा बोलणार आहोत, कारण दोष या शब्दाचा अर्थ शरम, दूषणं आणि नामुष्की आणि अपराध आणि धिक्कार आहे. म्हणून जेव्हा आपण दोषात जगतो जे देवाने ख्रिस्ताद्वारे आधीच वगळलंय, आपल्याला तसं जगायची गरज नाही. पण आपण जर तसं जगणं सुरूच ठेवलं तर आपण वाळवंटात भटकत राहू. आपल्याला जे मिळावं म्हणून येशूने मरण पत्करलं त्याचा आनंद घेऊ शकणार नाही. आपण दोषासाठी बनलो नाही. म्हणून आपलं काय चुकलंय हे झटपट मान्य करा आणि देवाशी करारबद्ध व्हायला शिका. तुम्ही देवा तू बरोबर आहे, मी चुकलो, मी चुकलोच, मी चुकलो. जितकी जास्त कारणं द्याल तितक्या जास्त काळ वाळवंटात राहाल. जितके जास्त दोष दुसऱ्यांना द्याल तितके जास्त काळ रानावनात भटकाल. आशा आहे हा संदेश तुम्हाला समजला असेल. आमेन. आणि आपल्याबद्दलचं सत्य पचवणं ही सगळ्यात कठीण गोष्ट आहे. कधी कधी आपल्याला ती मुळापासून हलवून टाकते, पण सत्य पचवल्याशिवाय आध्यात्मिक परिपक्वता अशक्य आहे. दोन्ही एकत्रच असतं. म्हणूनच आपल्याला पवित्र आत्मा दिला गेलाय बऱ्याच चांगल्या गोष्टींसाठी, सुखासाठी, सल्ल्यासाठी, नेतृत्वासाठी, मार्गदर्शनासाठी, प्रार्थनेसाठी, सगळ्या चांगल्या गोष्टींसाठी. पण त्याने हे आयुष्य पापमुक्तीसाठीही दिलेलं आहे. याचाच अर्थ आपण एक मुलायम आणि कोमल अंतःकरण ठेवायला हवं. आपल्याला पवित्र पवित्र आत्म्याच्या कठीण स्वरांची गरज नाहीये. ज्या क्षणी तुम्हाला असं वाटतं की तुम्ही चुकीचं वागताय किंवा बरोबर करत नाही आहात, त्या क्षणी तुम्ही देवाची क्षमा मागायला हवी, अगदी लगेचच. पश्चाताप म्हणजे मागे वळून दुसरी दिशा अनुसरणं, म्हणजे वाईट वाटून घेऊन आपल्यात सुधारणा करणं, म्हणजेच देवाच्या मदतीने यापासून दूर जाण्यास तुम्ही इच्छुक आहात. तुम्ही दिलगीर आहात, पश्चाताप करताय, तुम्हाला हे सगळं मान्य आहे, म्हणून अपराधी वाटून घेऊ नका.
आणि दोषी दोषीही वाटायचं कारण नाही, कारण त्यामुळे आपण देवाच्या काहीच कामाचे राहणार नाही. आणि त्याला आपण धीट व्हायला हवंय, त्याच्यातले आपल्याला ओळखायला हवंय, धाडसी प्रार्थना करायला हव्या आहेत, श्रद्धेने त्याचा आशीर्वाद मागून या जगात निर्वाहासाठी या सर्व गोष्टी पुरवण्यासाठी प्रार्थना करून प्रकाशमान प्रकाशमान व्हायला हवंय. किती जणांनी अपराधीपणाचा मुबलक अनुभव घेतलाय सांगा मला तुम्ही. माझा दावा आहे की इथल्या काही जणांची अजूनही हीच मोठी समस्या असेल. माझीही ही समस्या बराच काळ होती आणि मला सांगायला बरं वाटतं की देव आपल्याला यातून नक्कीच तारून नेतो. आता आता हा हा अनुभव खरंच खूप कमी झालाय, कारण कारण मी मी देवाचं ऐकते, पश्चाताप करते. मला वाईट वाटतं जेव्हा मी पवित्र आत्म्याला त्रास होईल असं काही करते, पण मला माहिती आहे, मला माहिती आहे, मला माहिती आहे, मला माहिती आहे मी देवाला उठून धावायला हवी आहे सर्व शक्तीनिशी. त्याला मी फक्त लोळत राहायला नकोय आत्मदयेमध्ये आणि नैराश्यामध्ये. आणि एक सांगू, मी किती वाईट आहे, मी कशी चांगली नाही आहे आणि मी कधीच काही नीट करू शकत नाही असा विचार मी करू नये असं त्याला वाटतं. आणि म्हणूनच हे सगळं करण्यात वेळ वाया घालवू नका, कारण कारण ही देवाची मर्जी नाहीये. आमेन. चला पुढे जाऊन उरलेलं वचन पाहूया, कारण मला वाटतं की तुम्ही ते पाहावं. त्याने आपल्याला येशू ख्रिस्ताच्या द्वारे स्वतःचे दत्तक होण्याकरिता प्रेमाने पूर्वीच नेमिले होते. येशू ख्रिस्ताच्या द्वारे त्याने आपल्याला येशू ख्रिस्ताद्वारे स्वतःचे दत्तक होण्याकरता प्रेमाने पूर्वीच नेमिले होते. प्रेमाने स्वतःचे दत्तक होण्याकरिता प्रेमाने पूर्वीच नेमिले होते. किंवा सोप्या शब्दात त्याला त्याला हवंय म्हणून तो आपल्यावर प्रेम करतोय. त्याला मी काय करते, तुम्ही काय करता याच्याशी काहीही देणं घेणं नाहीये. तुम्ही त्याला तारणहार म्हणून स्वीकारण्याआधीच, खरं तर तुम्ही त्याचा विचारही करण्याआधीपासून तो तुमच्यावर प्रेम करतो. तुम्ही पापांच्या दरीत होता तेव्हाही तो प्रेम करत होता. त्यापासून तुम्ही दूर गेलात अगदी इजिप्तला, तरीही तो तरीही तो तुमच्यावर प्रेम करतच राहणार. त्याचं तुमच्यावर प्रेम आहे म्हणून त्याने आपणहून आपल्याला बोलवलंय, कारण त्याचं आपल्यावर प्रेम आहे, कारण तो चांगला आहे, दयाळू आहे. त्याने आपल्याला अनेक आशीर्वाद दिलेले आहेत कारण तो आपल्यावर प्रेम करतो, कारण तो चांगला आहे, तो दयाळू आहे. आणि आपल्याला तिथेच सुरुवात करायची. म्हणजे असं नाही आपण तेच जुनं मळलेलं मांसल दैहिक आयुष्य जगावं आणि वर देवाचे आशीर्वाद अनुभवावे. हा अर्थ नाही की तो प्रेम करणार नाही. तो प्रेम करणार, कारण त्याचं प्रेम विना अट आहे आणि अमर्यादित आहे. बघा, देव आपल्यावर किती प्रेम करतो याचा मजबूत पाया आपल्याला जाणवला तर आपण जे चांगलं आहे ते मिळवण्यासाठी प्रयत्न करतो. त्याने आपल्यावर प्रेम करावं म्हणून नाही, तो निस्सीम प्रेमाच्या बदल्यात जे आपल्याला देतो तीच आपली भेट आहे. आपण प्रेम करतो कारण त्याने आधी प्रेम केलंय. रोज सकाळी मी पवित्र आत्म्याशी संवाद संवाद साधते देवाला देवाला आनंदी करण्यासाठी. मला ते करायचंय जे बरोबर आहे. आणि म्हणूनच या आठवड्यात तुम्ही इथे आहात कारण तुम्हालाही तेच करायचं आहे जे बरोबर आहे. माणसं जी कारणं शोधत असतात एक मळलेलं पापी आयुष्य जगण्यासाठी, ते त्यांचा शनिवार खर्च करून असं काही ऐकायला येत नाहीत. तुम्ही देवावर प्रेम करता म्हणून इथे आहात, तुम्हाला बरोबर तेच करायचंय म्हणूनही. पण विसरू नका की बरोबर काय ते करूनच फक्त देवाचं प्रेम मिळवता येत नाही. तुम्हाला आधीच देवाचं सगळं प्रेम मिळालंय जे देण्यासारखं आहे. जेव्हा तुम्हाला कळतं, जेव्हा कळतं की देव प्रेम करतो हे किती अद्भुत आहे आणि खरंच हे समजतं की तुमची किती योग्यता नाहीये खरं तर, तेव्हा मला वाटतं आपण प्रतिसाद द्यायला लागतो. देवाने जे काही केलंय त्याबद्दलच्या उपकृत भावनेतून जे बरोबर आहे ते करण्याची इच्छा धरतो. मग ते फक्त वैश्विक राहत नाही किंवा कृतज्ञता म्हणूनही नाही, आपलं काही दायित्व आहे असंही वाटत नाही. फक्त आपल्याला ते करायचं असतं म्हणून आपण करतो. आमेन. बऱ्याचदा तुम्हाला सैतानाशीही लढावं लागतं आणि कुठल्याही प्रकारे देवाच्या आशीर्वादाचे तुम्ही भागीदार होऊ शकत नाही कारण तुम्ही ते केलंय, हे केलंय, ते केलंय. मुद्दा असा आहे की जर जर तुमच्यात परिवर्तन झालंय, तुम्हाला येशू प्राप्त झालाय किंवा आज तुम्ही इथे आहात, एखाद्या अना अनाकलनीय अशा खोल दरीत आहात तुम्ही आणि एक भयंकर पापी आयुष्य जगले आहात देवापासून दूर, पण आज जर तुम्ही मागे वळून नव्या नव्या दिशेनं जायला तयार आहात तर तुम्हाला ते सगळं मिळेल जे मी आत्ता बोलते. त्याने काही फरक पडत नाही, त्याने काही फरक पडत नाही तुम्ही काय केलंय, जर तुम्ही देवाला ते बदलायला द्यायला तयार असाल तर. जर तुम्ही देवाला ते बदलायला द्यायला तयार असाल तर. म्हणून हे महत्वाचं आहे की जर आपण देवाला आपले दोष दूर करू दिले तर आपलं आयुष्य बदलून जाईल. खरं तर यहोशवा पाच नऊ मध्ये जेव्हा देवाने यहोशवाला इस्रायलांच्या लेकराचं नेतृत्व करायला सांगितलं वचनदत्त भूमीत, तो यहोशवाद्वारे त्यांच्याशी बोलला आणि आणि म्हणाला की मिस्री लोक तुमची निंदा करीत असत ती आज मी तुमच्यापासून दूर लोटलीये, म्हणून आजही त्या जागेला गिलगात असं म्हणतात. तुम्ही विजयी होऊ शकणार नाही, विजयी आत्मा मिळवू शकणार नाही जर तुम्ही अपराधीपणा आणि धिक्काराने भरलेले असाल. स्वतःबद्दल वाईट विचार करत, स्वतःबद्दल वाईट गोष्टी बोलू नका. मी म्हटलं स्वतःबद्दल वाईट गोष्टी बोलू नका, स्वतःबद्दल निराशाजनक भाष्य करू नका. तुमचे शब्द सामर्थ्यवान आहेत हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालंय की इतर लोकांचं तुम्ही जे ऐकता त्यापेक्षा तुम्ही जे म्हणता ते ऐकण्यावर जास्त विश्वास असतो. बघा, या आठवड्यात मी जे म्हणते त्यावर तुमचा विश्वास आहे, पण जर तुम्ही घरी जाऊन त्यातले दहा मुद्दे काढाल आणि त्यांना दैनंदिन कबुली जबाबात समाविष्ट कराल आणि ते म्हणायला लागाल की मी ख्रिस्ताद्वारे मी ख्रिस्ताद्वारे देवाचा सदाचारी आहे. देव माझ्यावर प्रेम करतो, माझी योग्यता नसतानाही, आणि मला हे अधिक भावतं. देव माझ्यावर प्रेम करतो आणि मी माझं आयुष्य धिक्कारात किंवा अपराधीपणात खर्ची करणार नाही, कारण जे येशू ख्रिस्तात आहेत त्यांचा धिक्कार होऊ शकत नाही. माझं देवावर प्रेम आहे, माझं देवावर प्रेम आहे. मी तिथे नाही जिथे असायला हवं, पण तिथेही नाही जिथे होतो. आपल्यात काय चुकीचं आहे याचा आपण खूपच विचार करतो, पण आपल्यात काय बदल घडलेत हे आपण डोळसपणे पाहत नाही. ते छोटं पुस्तक जे मी हल्लीच लिहिलंय, Eat the Cookie by the Shoes, मला माहिती आहे हे शीर्षक कुणाला काही कळलेलं नाहीये. मी मी हे मुद्दामच केलं, पण ते ते आपली प्रगती साजरी करण्याबद्दल आहे, याबद्दल नाही की आपल्या अपयशाबद्दल स्वतःला शिक्षा कशी करावी. पण जरा वेळ घेऊन विचार विचार करा की या अपराधी भावनेमुळे तुम्ही कुठवर चालला आहात, कारण तुम्ही दोषासाठी बनलेले नाही आहात. जर तुम्हाला सतत स्वतःबद्दल वाईट वाटलं तर तुम्ही धीटपणे देवकृपेच्या सिंहासनाकडे जाऊन हवी ती मदत मिळवू शकणार नाही. तुम्ही देवाला धीटपणे उत्तम गोष्टींची मागणी करू शकणार नाही, कारण जर तुम्ही एखादी प्रार्थना पुटपुटलात तरी तुमच्यातील एक भाग म्हणेल, मला माहिती आहे मिळणार नाही कारण मी अयोग्य आहे. देव निस्सीम आणि अमाप असं देण्यास समर्थ आहे. ते ज्याची आपण आशा धरतो, हिमतीने मागतो, मागणी करतो. तुम्ही धीट व्हायला हवं आणि तुम्ही धीट होऊ शकणार नाही जर तुम्ही धाडसी नसाल, आणि तुम्ही धाडसी नसाल जर तुम्ही स्वतःबद्दलच्या वाईट भावनांनी ग्रस्त असाल सतत. तर इस्रायलींची ही वृत्ती ही चुकीची होती. देव माझ्यावर कृपा नाही करणार कारण मी अयोग्य आहे. पुढच्या वेळेला जेव्हा सैतान तुम्हाला सांगेल देव कृपा करणार नाही, तुम्ही अयोग्य आहात, तेव्हा तुम्ही म्हणा मी अयोग्य आहे याची आठवण दिल्याबद्दल धन्यवाद, यामुळे मला मिळणारे आशीर्वाद जे अधिकच प्रेरक असतील माझ्यासाठी. बघा, मी बराच वेळ अपराधी भावनेत आणि वाईट वाटून घेण्यात घालवला आणि खरंच सांगू का तुम्हाला, एक छोटासा लढा लढायचा आहे. तुम्हाला लढायची आहे श्रद्धेची लढाई. म्हणजे मी घरात एकटी असताना ओरडण्यासाठीही प्रसिद्ध होते, अगदी नेहमीच. सैताना गप्प बस, मी आधीच सांगितलंय मी माझ्या आयुष्याचा आनंद लुटणार. तुला तुझं मन तयार करावं लागेल. आम्हाला जे मिळावं म्हणून येशूने मरण पत्करलं ते तुला कधीही मिळणार नाही. मी देवाच्या आशीर्वादाशिवाय कुठेही जाणार नाही, कुठेही मी जाणार नाही. आता एखादा विचार करेल असं वागताना थोडी काळजी घ्यायला हवी तुम्ही.
पण मी सांगते हे चुकीचं आहे. देवाला ते आवडतं. देवाला आवडतं जेव्हा तुम्ही गोष्टी सोडून द्यायला नकार देता. मला माहीत नाही जेव्हा मी हे सांगितलं तेव्हा तुम्ही इथे होतात की नाही, पण काही दिवसांपूर्वी देव मला म्हणाला, तुझा आत्मा बलशाली हवा. एक दीर्घ श्वास घेऊन म्हणा, मी सोडून देणार नाही. ठीक आहे, उत्पत्ती बत्तीस बघूया जरा. याकोबाकडे नजर टाका आणि तुम्हाला कळेल मी कशाबद्दल बोलतेय. याकोब कदाचित तुम्हाला आठवत असेल, त्याचा भाऊ एसावला त्याने फसवलं, जो आशीर्वादित ज्येष्ठ पुत्र होता, आणि त्याने खोटं बोलून आणि फसवून त्याच्या म्हाताऱ्या आणि आंधळ्या वडिलांना तो एसाव एसाव असल्याचं भासवून फसवलं जो तो नव्हता, आणि खरंच संपवलं फसवून आणि खेळ खेळून मिळवून जे एसावचं होतं खरं तर. म्हणून त्याने आयुष्याची बरीच वर्ष भीतीत, पळण्यात, लपण्यात, खूप वाईट वाटून घेण्यात, आणि त्याला असं वाटायचं की तो पळून जाऊन कधीतरी एसाव समोर येईल आणि मग तो त्याच्यासमोर काही बोलूच शकणार नाही. शेवटी तो या सगळ्याला कंटाळला. आणि एक सांगू का, जोवर आपण चुकीच्या मार्गाने जायला कंटाळत नाही तोवर देव आपल्या आयुष्यात बदल करू शकत नाही. तुम्ही ऐकलत मी काय म्हटलं? देव आपल्या आयुष्यात काही बदलू शकणार नाही जोवर आपण कंटाळणार नाही. जोवर तुम्ही दमणार नाही, कंटाळणार नाही, तोवर काहीच बदल घडणार नाही. तुम्ही पवित्र आत्म्यापासून काही निष्ठा मिळवून असं म्हणायला हवं, ज्या गोष्टीसाठी मी बराच काय पश्चाताप केलाय त्यासाठी मी दोषी राहणार नाही. आणि एक सांगू का, मला सुद्धा ही अपराधीपणाची समस्या होती. मला सतत स्वतःबद्दल वाईट वाटायचं आणि हे सत्य. मला आठवतं इतके भयानक असे दिवस होते ते. नेहमी लहान सहान गोष्टी, काही अस्पष्ट आवाज ऐकू यायचे. तू हे नाही केलंस, ते नाही केलंस, पुरेसं वाचलं नाहीस, प्रार्थना केली नाही, सकाळी काही वाचलं ते रात्री आठवत नाही तुला, तू देववर किती चिडतेस, तू अशी होतीस तशी होतीस. म्हणजे मला म्हणायचंय की मी जे चुकीचं केलं त्यासाठी मी नेहमीच पश्चाताप केला, पण मी दुसरा भाग विसरले की विश्वासाने प्राप्तही करायला हवंच. मी तर म्हणेन मला माहिती आहे की मला माफी मिळाली आहे, पण मी माझ्या भावनांवर अधिकार गाजवणार आहे. तुम्हाला हे जाणून घ्यावं लागेल, तुमच्या भावना तुमच्याशी खोटं बोलतील, त्या सांगतील की तुम्ही अजूनही दोषी आहात. देवाच्या दृष्टीने तुम्ही दोषी नाही आहात. तुम्ही म्हणा मी यावर मात कशी करू? तुम्हाला सैतानाशी मोठ्याने बोलावं लागेल आणि त्याला सांगावं लागेल, तू मला काय सांगतोयस त्याची पर्वा नाही, मला माहितीये मला माफी मिळाली आहे, मला माहीत नाही आणि पर्वा नाही तू मला काय भासवतोयस याची, मला माहितीये मला माफी मिळालेली आहे. परत एकदा म्हणूया, मला पर्वा नाही सैतान मला काय भासवू पाहतोय याची, मला माहितीये की मला माफी मिळालेली आहे. आमेन.
तर याकोब शेवटी अशा वळणावर आला जिथे त्याला तसंच जगायचा कंटाळा आला होता. तो इतका आतुर होता की त्याने त्याने स्वतःकडचं सगळं सोडून दिलं. त्याने त्याचं कुटुंब एका नदीच्या किनाऱ्यावर ठेवलं आणि असं म्हणतात की त्याने ती पार केली. सगळं काही पाठीमागे ठेवून तो नदी पार गेला देवासोबत झोंबी करायला. आणि कधी कधी ही अत्यंत सामर्थ्यवान जागा वाटते. चला वचन पाहूया. याकोब एकटाच मागे राहिला तेव्हा कोणा पुरुषाने त्याच्याशी पहाट होईपर्यंत झोंबी केली. आपल्यामध्ये आणि देवामध्ये ही कोणती झोंबी आहे? तो आपल्या मार्गावर निष्ठावान आहे आणि आपण आपला मार्ग सोडण्याच्या प्रयत्नात. याकोबावर आपली सरशी होत नाही हे पाहून त्याने त्याच्या जांघेस, दुसऱ्या शब्दात जेव्हा देवदूताने पाहिलं की याकोब त्याला काही केल्या आता सोडणार नाहीये, याकोबावर आपली सरशी होत नाही हे पाहून त्याने त्याच्या जांघेस स्पर्श केला. तो याकोब त्याच्याशी झोंबी करीत असता ती उखळली. आता हे सगळं काय आहे? ती उखळली हे तर खरं आहे. मला वाटतं ही खूप चांगली गोष्ट आहे आणि हे एक स्मरण आहे की तो कशातून बाहेर येऊ पाहतोय आणि तो कशाच्या पाठीमागे गेला असता जर तो देवाच्या मर्जीत राहिला नसता. आता आपण उरलेलं वचन पाहूया. मग तो म्हणाला, मला हे आवडतं, देवदूत ज्याच्याशी याकोब झोंबी करत होता तो म्हणाला, मला जाऊ दे, पहाट होत आहे, मला जाऊ दे. तो म्हणाला, तू मला आशीर्वाद दिल्या वाचून मी तुला जाऊ द्यावयाचा नाही. <laughs> अरे वा, किती छान. नाही, मी तुला जाऊ देणार नाही. नाही, मी तुला जाऊ देणार नाही. मी निराश होणार नाही. जर कुणालाही आशीर्वाद मिळू शकतो तर तो मलाही मिळायला हवा. माझ्याकडे असं पाहू नका की तुम्हाला माहिती आहे माझ्यासाठी नाहीये. एक सांगू की जर देवाला मला हे द्यायचं असतं तर दिलंच असतं त्यांनी. बघा, देव हा कधी पक्षपात करत नसतो आणि जर तुम्ही त्याला शोधलत, तुम्ही सोडून द्यायला नकार दिला तर तो तुम्हाला नक्की सापडेल. फक्त तुमचा आत्मा, तुमचा आत्मा हा बलशाली हवा. आता बघा, जे आत्म्याने बलशाली आहेत त्यांच्यासाठी मी हे सांगते असं समजू नका, पण बघा मला देवानेच हे हे सांगायला सांगितलंय. एक सांगू, बलशाली बैल हे क्रूरतेसाठी, उग्रतेसाठी आणि घट्ट पकडून ठेवून जाऊ न देण्यासाठी प्रसिद्ध असतात.
खूप छान वाटतं जेव्हा तुम्ही आत्म्यात या बैलासारखे बलशाली असता तेव्हा, आणि तितकीच गोड असता लोकांशी वागण्यात. माझी सुरुवात जरा उलट झाली. मी फक्त शरीराने बलवान होते आणि आत्म्याने पुळचट. पण आता मी बदलले आहे. आमेन. तर याकोबचा पाय दुखावला तरीही त्याला आशीर्वाद मिळाले. पवित्र आत्मा आपल्या आयुष्यात येतो तो शिकवायला, प्रशिक्षण द्यायला, नेतृत्व करायला, आपल्याला दोषमुक्त करायला आणि नीतिमान बनवायला. बघा, तुम्ही अपराधी भावना, शरम, दोष आणि आरोपांसोबत जगायला नकार द्यायला हवा हे लक्षात घ्या, कारण ही तुमच्यासाठी देवाची मर्जी नाही. नक्कीच. आता जेव्हाही आपण काही चुकीचं करतो तेव्हा सुरुवातीला वाईट वाटेलच. म्हणजे आपल्याला असं असं वाटलं नाही तर काहीतरी चूक आहे. बघा, देवाने आपल्यासाठी मार्ग तयार केलेला आहे येशू ख्रिस्ताद्वारे आणि त्याच्या रक्ताने पूर्णतः शुद्ध शुद्ध करण्याच्या सामर्थ्याद्वारे. आपण काही चुकीचं केलं असेल तरी ते शुद्ध केलं जाऊ शकतो. बायबल म्हणतं पवित्र आत्मा वसतो येशू परमपित्याच्या उजव्या हाताशी, सतत आपल्यासाठी मध्यस्थी करत असतो तो. खरं तर मी या निष्कर्षाला पोहोचले की तो हे सतत करतो कारण मला याची सतत गरज आहे. जे काही देव तुम्हाला करायला सांगतो किंवा करू नका असं म्हणतो ते तुमच्या भल्यासाठीच असतं. एक सांगू, कदाचित हे आत्ता बरोबर नाही वाटणार, पण जर तुम्ही देवाच्या पद्धतीने गोष्टी केल्या, बरीचशी गैरसोय सहन करूनही, तरी ते हितकारकच असणार आहे. आम्ही तुमच्यावर प्रेम करतो, तुम्हाला योग्य विचारसरणी मिळवण्यासाठी प्रोत्साहित करतो. सर्वोत्तम आयुष्यासाठी देवासोबत करारबद्ध व्हा.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.